नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्व. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी 1 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान, मुंबई येथे छत्री मोर्चा तीव्र निदर्शन आयोजन. दिनांक 15 जून 2024 रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची रात्री 9:30 वाजता झूम मीटिंग संपन्न झाली. 27 जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. दिनांक 28 जून रोजी छत्री मोर्चाचे कृती समितीने आयोजन केले होते. परंतु खात्रीशीर मिळालेल्या वृत्तानुसार दिनांक 28 जून रोजी राज्याचे विस्तृत अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे त्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित खात्याचे मंत्री कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत. त्यामुळे दिनांक 28 जून 2024 रोजी 1 जुलै 2024 रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदानावर मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व निदर्शनाचे आयोजन करण्याचा सर्वानुमते निर्णय झाला. तेव्हा छत्री मोर्चामध्ये राज्यातील जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचारी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कृती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरता M. A. Patil, Dilip Utane, Subhash Amin, Kamal Purekar, Bhagwan Deshmukh. धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.